seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणारे आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये विदर्भाच्या दिशेने पावसाळी वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज दिला होता आणि त्या अंदाजानुसार ढगाळ परिस्थिती आणि थोडं पावसाळी वातावरण पूर्व विदर्भात तयार झालं आहे. रात्रीच्या व्हिडिओमध्ये विदर्भात थोडं पावसाळी वातावरण तयार होईल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता. आपण बघतो की वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिणी भागात पावसाळी वातावरण काल तयार झालेलं होतं. त्याचबरोबर मराठवाड्याच्या अगदी जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, बीडपर्यंत, परभणी, अकोला, अमरावतीपर्यंत, तसंच नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची शक्यता निर्माण झालेली होती. रात्री देखील मुंबई आणि परिसरात हलका ते मध्यम सरी झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपण बघतो गोवा आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण वाढतं आहे. महाराष्ट्रातील वातावरणात आजपासून बदल होण्याची शक्यता आहे. काही विभागात ढगाळ वातावरण आणि पावसास स्थानिक स्वरूपाचं वातावरण अनुकूल होईल. कोकणातील पाऊस आणि पूर्व विदर्भातील पाऊस, उत्तर महाराष्ट्रातील पाऊस आज वाढण्याची शक्यता आहे. साधारण त्याच स्वरूपाचं वातावरण 6 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला मात्र विदर्भातून पावसाळी वातावरण वाढेल असा प्राथमिक अंदाज आहे. मराठवाड्यातही काही भागात पावसाचं प्रमाण वाढेल. दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भात मोठं पावसाळी वातावरण 8 तारखेला असणार आहे. मराठवाड्याच्याही काही भागात याचा प्रभाव राहील. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रात जोरदार मुसळधार किंवा मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा साधारण 9 तारखेला असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच भागात याचा प्रभाव राहील. कोकणातील पावसाचं प्रमाणही 9 तारखेला वाढणार आहे. त्यामुळे 9 तारीख ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. 10 तारखेपासून पावसाचं प्रमाण पुन्हा कमी होईल, परंतु विरळ पावसाचं वातावरण कायम राहणार आहे. आपण यापूर्वी एका व्हिडिओमध्ये सांगितलेले की कमी दाबापाठी कमी दाब येतील आणि अशाच प्रकारचं पुन्हा कमी दाबाचं वातावरण 12 तारखेला बंगालच्या उपसागरात तयार होताना दिसते. पण आपण सर्व शेतकऱ्यांनी एक बाब लक्षात घेतली पाहिजे की त्या दरम्यान बंगालच्या उपसागरात जसं वातावरण तयार होते तसं अरबी समुद्रात कोणत्याही प्रकारचं वातावरण तयार होत नाही. म्हणजे पावसाची घट महाराष्ट्रात निर्माण होण्याचं मुख्य कारणच अरबी समुद्रात अनुकूल वातावरण तयार होत नाही. स्कायमेटचा अंदाजही आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. 6 तारखेलाही त्याच प्रकारचं वातावरण राहील. 7 तारखेला थोडं ढगाळ वातावरण वाढेल महाराष्ट्रामध्ये. 8 तारखेपासून विदर्भातून, मराठवाड्यातून किंवा उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढेल, पण कोकणातलं पाऊस वातावरण कमी होईल. पुन्हा एकदा 9 तारखेला कोकणासहित विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. या वातावरणाचा स्थानिक प्रभाव 10 तारखेला राहणार आहे. आज महाराष्ट्राच्या हवामानात थोडा बदल होईल. स्थानिक पावसाचं वातावरण वाढण्याचे संकेत SMW मॉडेलने दिले आहेत. 6 तारखेला विदर्भात पावसाळी प्रमाण वाढू शकतं. 7 तारखेला देखील विदर्भाचा दक्षिणी भाग, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचा प्रभाव 8 तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, दक्षिण कोकण असा निर्माण होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात 9 तारखेला जोरदार पाऊस होण्याची शक्यता असून दक्षिण कोकणातही मुसळधार पाऊस होईल. 10 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण राहील. 11 तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. म्हणजे आजपासूनच थोडं स्थानिक वातावरणाला बदल होईल आणि पुढे पावसाळी वातावरण वाढत जाणं अपेक्षित आहे. आपण हवामानातला बदल बघतो आहोत. 998 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब उत्तर महाराष्ट्रामध्ये तयार होतोय. त्याचबरोबर 1000 हेक्टोपास्कलचा मध्य महाराष्ट्रावर तर 1002 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब पश्चिम महाराष्ट्रावर तयार होतोय. साधारण हवेचा दाब कमी होत असल्यामुळे पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. वातावरणात बदल होऊ लागला आहे. आपण काल बघितलेलं 3 दिवसाचं वातावरण आणि आजच्या वातावरणात मोठा बदल आहे. त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं प्रमाण आता वाढू लागलंय. दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढत आहे. पुढील 5 दिवसात मोठं पावसाळी वातावरण मराठवाड्यातील सर्व जिल्हे, यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस असणार आहे. विदर्भातील खास करून अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यात जोरदार पाऊस पुढील 5 दिवसात राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात पावसाचा जोर कायम राहील. हलका ते मध्यम पाऊस नंदुरबार, धुळेमध्येही होणार आहे. नाशिक पश्चिममध्ये पावसाचा जोर राहील. पूर्वमध्ये पावसाचा जोर थोडा कमी राहील.
पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूर या विभागातही पावसाचा जोर राहणार आहे. तर संपूर्ण कोकणातही पावसाच्या सरी होतील. पावसाच्या प्रमाणात मोठी वाढ आपल्याला 8 तारखेपासून होताना दिसते आहे आणि त्यामुळे पालघर ते गोवा असं मोठं पावसाळी वातावरण कोकणात तयार होईल. साधारण नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्वमध्ये जो पावसाचं प्रमाण कमी झालं होतं त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. पावसाचं मोठं प्रमाण आपल्याला विदर्भात संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आणि मराठवाड्यात सर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणं अपेक्षित आहे. तर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव या सर्व भागात पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आज बदलण्याची शक्यता आहे आणि आपण जर एकूणच नजर टाकली तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात जोरदार पाऊस होईल. खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगरचा पूर्व भाग, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे भागातही आज पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. या पावसाच्या प्रमाणात साधारण अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर भागात आज जोरदार पावसाची शक्यता आहे. हे पावसाळी वातावरण विदर्भातही प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे रात्री उशिरा विदर्भातही पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. स्थानिक पावसाचा जोर वाढत असून जवळपास छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर सहित या सर्वच भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मात्र थोडं नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर या भागातला पाऊस कमी होणार आहे. 7 तारखेपासूनच कमी दाबाचा प्रभाव या मॉडेलने दाखवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड या सर्व परिसरात पावसाचं प्रमाण वाढेल 7 तारखेला. कमी दाबाचा प्रभाव 7 तारखेला रात्रीच विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात वाढू शकतो.
8 तारखेला ही चक्राकार स्थिती जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर पूर्व, बीड परिसरात म्हणजे शेवगाव, पाथर्डी, आष्टी, जामखेड या भागात पावसाचं प्रमाण अधिक राहील. अहिल्यानगर पश्चिमला थोडा पावसाच्या अडचणी राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हे 8 तारखेला रात्री उशिरापर्यंत वातावरण राहणार आहे. किती प्रमाणात हे वातावरण बनतं हे फार महत्त्वाचं आहे. 9 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. एकूणच आपण बघतो उत्तर महाराष्ट्रासहित मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकणात पावसाचा प्रभाव 9 तारखेला राहणार आहे. 10 तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. एकूणच वातावरण सकारात्मक होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. म्हणजे आजपासूनच वातावरणात सकारात्मक बदल होऊन महाराष्ट्रात ठिकठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होईल. 11 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात जे जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती दाखवली जाते आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वच जिल्ह्यात पावसास अनुकूल स्थिती दाखवली जाते आहे. 13 तारखेला देखील स्थानिक वातावरणास अतिशय पोषक परिस्थिती आहे. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं अतिशय जोरदार वातावरण तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस वातावरण राहणार आहे. म्हणजे एकूणच आजपासून वातावरणात बदल जाणवेल, ठिकठिकाणी पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.